नमस्कार, R J math या अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीच्या सर्व बॅचेस घेत असतो. ते स्टेट गव्हर्नमेंटसाठी असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी असेल, आर आर बी असेल, एस एस सी असेल, अग्निवीर असेल, त्यासोबत मित्रांनो पोलीस भरती, तलाठी भरती किंवा मित्रांनो इतर I B P S आणि टी सी एस पॅटर्न मार्फत होणाऱ्या परीक्षा आपण घेत असतो. मित्रांनो, तुम्हा विद्यार्थ्यांसाठी, तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही पर्याय तुमच्यासाठी ओपन ओपन करून दिलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कधी ऑफलाईन इथपर्यंत क्लासपर्यंत येता येत नसेल तर त्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीच्या बॅचेस सुद्धा उपलब्ध करून दिलेलो आहे. आणि खास मित्रांनो, बारा ते पंधरा तारखेपर्यंत, बारा ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत आपण मित्रांनो ऑफरमध्ये त्या बॅच तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना देत आहे. आणि त्या बॅच मध्ये मित्रांनो जास्तीत जास्त गणित, जास्तीत जास्त प्रश्न, जास्तीत जास्त टॉपिक त्या ठिकाणी कंप्लीट करण्यात आलेले आहे. मॅथमध्ये मित्रांनो अर्थमॅटिक असेल, जॉमेट्री असेल, त्रिकोणमिती असेल, अल्जेब्रा असेल, सर्व स्टॅटिक्स असेल, सर्वच गोष्टी आपण इन्क्लूड केलेली आहे. तर ही बॅच एक तुमच्या अभ्यासामध्ये आणि तुम्हाला यश प्राप्त प्राप्ती करण्यामध्ये एक संजीवनी ठरेल आणि नक्कीच तुम्हाला त्या बॅचचा फायदा होईल. म्हणून तुम्हा सर्व विद्यार्थी आणि तुमच्या मित्रांना, तुमचे बंधू भगिनींना सर्वांना सांगा, कळवा की ही बॅच ऑफरमध्ये आहे. अन्यथा आपल्या बॅचचे प्राइस खूप जास्त असतात. पण मित्रांनो, सध्या आपण या बॅच सर्व बॅचेस ऑफरमध्ये उपलब्ध करून दिलेलो आहे. खास तुमच्यासाठी ही संधी वाया घालू नका. आणि मित्रांनो, योग्य योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने तुम्ही तुमच्या तयारीला लागा. मी तुमच्या सोबत आहे. Okay, thank you.